नमस्कार लाडक्या बहिणींनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आजचा आपला, खास करून आपल्या लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही. आत्ता राज्य सरकार सखोल चौकशी करणार आहे लाडक्या बहिणींची. चालू आहे, सखोल चौकशी करणं चालू आहे. नियमाला डावलून, नियमाला ओलांडून, जे नियम आहेत त्या नियमाला ओलांडून जर ज्या लाडक्या बहिणींनी लाभ घेतला असेल अशा लाडक्या बहिणींचे अर्ज आता यानंतर रद्द करण्यात येणार आहेत. याच्या समोरचा हप्ता त्या लाडक्या बहिणीला मिळणार नाही. समध्यात मोठी बातमी सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर. तर काय मी सांगतो ते लक्ष देऊन ऐका. तर नियमाला निकषाला ओलांडून जर लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल तर सावधान, यानंतर तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्या अर्जाची चौकशी करण्यात आली आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला खोटी माहिती अर्ज ॲप्लिकेशन करते वेळेस आपण जे अर्ज भरतो त्यावेळेस जी खोटी माहिती दिलेली आहे, आधार कार्ड एडिट करून किंवा काही चुकीच्या पद्धतीने माहिती ही पोहोचवण्यात आलेली आहे, त्याची सखोल चौकशी करण्यात येणार आहे आणि तसं चालू पण आहे, त्याची चौकशी करणं चालूच आहे. तर आता सुमारे लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खोट्या माहितीला बळी पडू नका मित्रांनो आणि माझ्या लाडकी बहिणींनो, खोट्या माहितीला बळी पडू नका. सुमारे 55,334 अर्ज रद्द होणार आहेत. किती? सुमारे 55,334 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द होणार आहेत. ते लाभ त्यांना लाभ मिळणार नाही किंवा त्यांनी निकष. आता समोर माहिती करून घेणार आहोत कोण्या जिल्ह्याला किती अर्ज अपात्र करण्यात आलेले आहेत. चला पाहूया. आता बघा संभाजीनगरमध्ये बघा 6,655 अर्ज रद्द करण्यात येणार आहेत आणि धाराशिव 2,533 आणि लातूरसाठी बघा, लातूरसाठी 8,001 अर्ज रद्द करण्यात येणार आहेत. हे जिल्ह्याची माहिती आहे, खोटी माहिती देऊन अर्ज भरलेली संख्या आहे. ही जी संख्या आहे ती चुकीच्या पद्धतीने अर्ज. आता समोरचे जिल्हे पहा, जालना जालन्यातून बघा 9,622, हिंगोली 5,825, परभणी
2,802.
आता समोरचे जिल्हे पाहूयात. यानंतर बी आपले जिल्हे आहेत, ते जिल्हे आता संपूर्ण ही जी माहिती आहे आणि हे जे संख्या आहे, आता बघा, बीड जिल्ह्यासाठी 9364, नांदेड जिल्ह्यासाठी 10,532, एकूण 55,334 अर्ज रद्द करण्यात येणार आहेत. हे अर्ज याच हप्त्याला रद्द करण्यात येणार आहेत. पुढचा जे समोरचा हप्ता वितरण जे होणार आहे यांना वगळूनच होणार आहे. या अर्जाला समोरचा जे हप्ता आहे ते वगळूनच होणार आहे. सखोल आणि खरी माहिती आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर. तर असे अर्ज एकूण 55,334 अर्ज रद्द करण्यात येणार आहेत. चुकीच्या पद्धतीने माहिती दिलेली आहे शासनाला, ते निदर्शनात आलेलं आहे, त्याची चौकशी केली आहे. आणि इथून पुढे आयकर रिटर्न फोर व्हीलरवाले, ज्या लाडक्या बहिणीच्या इथं फोर व्हीलर आहे अशा लाडक्या बहिणींचा अर्ज रद्द होणार आहे. आणि जे लाडकी बहीण आयकर दाता आहे, आयकर रिटर्न करते, अशा लाडक्या बहिणीचा अर्ज बंद होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.